इस्रायल-इराण युद्ध पेटलं आणि अमेरिकेने इराणवर हल्ला केला. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर संघर्ष चिघळला आणि इराणच्या संसदेने तेल पुरवठा करणाऱ्या जहाजांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली होर्मुझची समुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव मंजूर केलाय. या निर्णयाने जगातील निम्म्या देशांवर तेल पुरवठ्याचं संकट येणार आहे. पण याचा भारतावर काय परिणाम होणार हेच अवघ्या दोन मिनिटात सांगते. होर्मुझ ज्या समुद्रधुनी मार्गातून भारताला साठ ते पासष्ट टक्के कच्च्या तेलाचा पुरवठा होतो. मात्र इराणने हा जलमार्ग बंद करण्याचा निर्णय घेतलाय. ही समुद्रधुनी इराण आणि ओमान संयुक्त अरब अमिराती दरम्यान आहे. या मार्गाने Saudi Arabia, Iran, Iraq, Kuwait, Qatar येथून तेल आणि एल एन जी निर्यात केलं जातं. जगातील वीस टक्के तेलाचा व्यापार हा याच समुद्रधुनीतून चालतो. या मार्गाने बहुतेक तेल आशियाई देशांमध्ये जाते. तसंच या मार्गाने तेलासह वायूचीही वाहतूक केली जाते. आशियाई देशांसाठी हा महत्त्वाचा निर्यात मार्ग आहे. मात्र हा मार्ग बंद झाल्यास भारतात इंधन महाग होईल, महागाई वाढेल, रुपयावर दबाव येईल, ज्यामुळे भारताची आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. तज्ज्ञांच्या मते सध्या कच्च्या तेलाची आंतरराष्ट्रीय किमती सध्या प्रति बॅरल पंच्याहत्तर डॉलर आहे. इराणने निर्णय घेतल्यास ती जवळपास दुप्पट होऊ शकते. अंदाजे प्रति बॅरलचे दर थेट एकशे तीस डॉलर वाढ होण्याची शक्यता आहे. पण असं असलं तरी भारताला मात्र सध्या तरी इंधन टंचाईची चिंता नाही. देशाला अनेक आठवडे पुरेल इतका इंधन साठा आपल्याकडे आहे, अशी माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिली आहे. भारत दररोज पाच पूर्णांक पाच दशलक्ष बॅरल तेल वापरतो. त्यातील एक पूर्णांक पाच दशलक्ष बॅरल तेल होर्मुझ जलमार्गातून येतं. पण इराणच्या संसदेने होर्मुझची समुद्रधुनी बंद करण्याचा निर्णय घेतला असला तरी या निर्णयावर शिक्कामोर्तब इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला खमेनी हे करणार आहेत. यामुळे खमेनी कधी निर्णय घेतात आणि त्याचा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.